की रोज त्यांच्या कानावरती निराळा भाषिक अनुभव पडायचा. अभिव्यक्तीचं वेगळं रूप त्यांच्या कानावरती पडायचं. त्याच्यामुळे शाळेत जाण्यापूर्वी किंवा शाळेबाहेर सुद्धा त्यांचा भाषिक अनुभव खूप समृद्ध व्हायचा.
मराठी अभ्यास परिषद पुणे यांनी आयोजित केलेल्या परिसंवाद यामध्ये विद्यागौरी टिळक यांनी भाषा शिक्षण कधी व कसे याबाबतीत आपले विचार व्यक्त केले. तसेच पूर्वी मुलांचा भाषिक अनुभव किती संपन्न होता याबद्दल पण त्यांनी माहिती सांगितली.
आजच्या आपल्या दुसऱ्या वक्त्या माननीय डॉक्टर विद्यागौरी टिळक यांनी सोमेश्वर नगर पुणे येथे 9 वर्षे व मराठी विभाग सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ येथे 25 वर्षे अध्यापन केले आहे. MPhil आणि PhDसाठी संशोधन मार्गदर्शक म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. त्यांची एक स्वतंत्र व 10 संपादित अशी पुस्तके प्रसिद्ध आहेत. तसेच बालसाहित्य, अनुवादित आणि नियतकालिकांमध्ये सुद्धा त्यांच्या कविता, कथा, ललितलेख तसेच संशोधनपर लेखन प्रसिद्ध आहे. माधवीताईंना मी विनंती करते त्यांनी विद्यागौरी टिळक यांचं स्वागत करावं. पुढच्या वक्त्या डॉक्टर विद्यागौरी टिळक यांना मी आमंत्रित करते.
काही गोष्टी ह्या बाकीच्या वक्त्यांच्या बोलण्यातून येऊ शकतात किंवा आपल्या सगळ्यांच्याच अनुभवाला येणाऱ्या अशा असू शकतात. उदाहरणार्थ अलीकडच्या काळातल्या विद्यार्थ्यांची किंवा महाविद्यालयामध्ये आलेल्या तरुण पिढीची सुद्धा भाषिक क्षमता ही लक्षणीयरित्या कमी झालेली दिसते आहे, याच्याविषयी अनेक जण सहमत होतील. आणि हे कसं तपासायचं किंवा हे कशावरून आपल्या लक्षामध्ये येतं हे जर आपण बघायला लागलो तर आपल्याला दिसतं की अनेक शब्द त्यांना अपरिचित आहेत. म्हणजे शब्द परिचित आहेत हे काही वेळेला म्हणजे विशेषतः माझ्या पिढीतल्या किंवा थोड्या माझ्यापेक्षा लहान अशा वक्त्याला सुद्धा काही वेळेला लक्षातही येत नाही. म्हणजे हा एक अनुभव मला इथे सांगावा असं वाटतं की काही वर्षांपूर्वी मला म्हणजे विद्यापीठामध्ये भाषाविज्ञान शिकवायची जबाबदारी माझ्यावरती दीर्घकाळ होती, किंबहुना कायमच होती.
भाषाविज्ञान हा मुळात कठीण विषय. मी डॉक्टर सोनल कुलकर्णींसारखी त्यातली प्रशिक्षित नाही, तरीही मी ते हौसेनं शिकवत होते, प्रयत्न करून वाचून शिकवत होते. पण लक्षात असं येत गेलं की आपण कितीही वेगवेगळ्या प्रकारांनी सांगायचा प्रयत्न केला तरी समोरच्या विद्यार्थ्यांचा प्रतिसाद हा असावा तितका येत नाही. म्हणजे शिकवण्याच्या सुरुवातीच्या टप्प्यावरती हे ठीक आहे की विषय आपल्यालाही शिकवायला नवीन, विद्यार्थी त्याच्यामुळे तितका हे नसतील. पण हळूहळू जेव्हा बाकीच्या विषयांच्या बाबतीत असं होतं की आपण काहीतरी सांगतोय ते त्यांना कळतंय, ते कालांतरानं आपली अशी अपेक्षा असते की ही उदाहरण दिल्यानंतर कळावं, ती उदाहरणं दिल्यानंतर कळावं, तरीही ते नाही. किंवा अन्य विषयांच्या बाबतीत सुद्धा हीच परिस्थिती आहे. मी एक दिवस वर्गामध्ये असं विचारलं, मी जे काही बोलते आहे ते तुम्हाला कळतं आहे का, किंवा कळत असेल तर किती कळतं, निम्मं कळतं का पाऊण कळतं का काय? तर याच्यावरती म्हणजे मुलं प्रामाणिक असल्यामुळे त्यांनी विचार केला काही काळ आणि मग त्यांनी मला वेगवेगळी उत्तरं दिली. काही जणं म्हणली निम्मं अर्धं कळतं, काही जणं म्हणली साधारण पाऊण कळतं, त्याच्या खाली असतील त्यांनी तोंड उघडलं नसेल वगैरे. पण तात्पर्य काय की स्वतःला चांगला शिक्षक समजणाऱ्या एखाद्या कोणालाही वाटतं की 70% मुलांनी आम्हाला सगळं कळलेलं आहे असं सांगावं म्हणजे, तर ती अपेक्षा पूर्ण होणं शक्यच नाही असं लक्षामध्ये आलं. कारण काय, काय समजत नाही, तर शब्दच कळत नाही. साधे साधे शब्द जे आपल्याला माहीत, म्हणजे असं गृहीत धरून चालतो आपण की याचा अर्थ त्यांना माहितीच आहे, तो कळत नाही. म्हणजे कुठपर्यंत, तर काही वर्षांपूर्वी एका ट्युशन क्लासच्या याच्यामध्ये अनौपचारिक चर्चा झाली, म्हणजे माझ्यापर्यंत पोचली की आता त्या मुलांशी काहीतरी बोलायचं, छोट्या 5-7 5वी 7वीतल्या, की आता काल सण झाला, मग तुम्ही काय घरी केलं, कारण त्यांना बोलतं करावं असं त्या शिकवणारणीला वाटलं. काय केलं, मग कुठे देवाला गेलात का, कुठलं देऊळ आहे तुमच्या जवळ, तर त्यांना प्रश्नच कळेना, कारण त्यांना फक्त मंदिर हा शब्द माहिती आहे, देऊळ हा शब्द सुद्धा 5वी 7वीच्या मुलांच्या कोशातून गेलेला आहे. म्हणजे हा शब्द मागे पडलेला असेल असं आपल्याला वाटणारच नाही.
म्हणजे हे तर म्हणजे भक्तिभाव कमी झालेला नाही, त्याच्यामुळे बाकीचेही शब्द आहेत. भक्तिभाव कमी झाला म्हणून देऊळ शब्द गेला असं नाही झालेलं. बाकीची ती क्षेत्र थोडी मागे पडलेली आहेत काही ना काही कारणांनी, त्यातल्या शब्दांचं काय झालं असेल? बरं, आज थोडी मागे पडली असली म्हणून ती बिनमहत्वाची आहेत असं नाही. आपल्याला आपल्या इतिहासाशी, परंपरेशी, वैचारिक एका धाग्याशी जोडून राहायचं असेल तर ते आधीचं जे काही सगळं आहे ते त्यांना वाचता यायला हवं, समजायला हवं. आणि त्याच्यासाठी फक्त आजची चालू वर्तमानातली भाषाच नव्हे तर आधीची भाषासुद्धा काही प्रमाणामध्ये बऱ्यापैकी त्यांना कळली पाहिजे. तर आपण ज्याला म्हणतो आहोत की ज्ञानव्यवहार जो काही आहे तो तसाच मराठीमधून पुढे चालू राहील. हे जे काही चित्र दिसतं आहे ते ज्ञानव्यवहार चालू असल्याचं, म्हणजे सुरळीत चालावा अशी क्षमता असल्याचं लक्षण नाही. म्हणजे सर जे म्हणाले की काहीही स्वतंत्रपणाने लिहायला सांगितलं तरी ती अडखळतात, हे खरंच आहे. म्हणजे अनेक कार्यालयांमधून आपल्याला असं चित्र दिसतं की काहीतरी पत्र तयार करायचं असतं, काहीतरी सूचना द्यायची असते आणि शेवटी ते ढकलत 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 हाताखालच्या अगदी नवीन त्या एखाद्या माणसापर्यंत येऊन ठेपतं, कारण कुणाचीच ती लिहायची जबाबदारी घ्यायची तयारी नसते. हा त्यातला कळीचा मुद्दा असतो, तो सहजासहजी बाहेर येत नाही. आणि मग त्यातून होतं काय की कुठलं तरी इंटरनेटवरचं काहीतरी कसं तरी भाषांतर करून ते येतं. म्हणजे पुण्यातल्या रस्त्यांवरती शाळेच्या जवळ जे फलक लागले, ज्याची चर्चा झाली की हे इथं का वगैरे असं, म्हणजे काय नो ड्रग्ज काय सेक्शन किंवा असलं काहीतरी पाटी, ही भारतात गरजेची पाटी नाही. शाळेपाशी फलक तयार करायचे आहेत म्हटल्यानंतर काय तिथं असलं पाहिजे आणि काय शब्दात लिहिलं पाहिजे, हे कुठल्याही साक्षर चांगल्या सुबुद्ध व्यक्तीला करता यायला पाहिजे, पण ते आपल्याकडे झालं नाही. याचाच अर्थ हा की ज्ञानव्यवहार वगैरे आपण जे काही म्हणतो ती थोडी वरचीच गोष्ट झाली. साधा जो दैनंदिन अत्यावश्यक असा व्यवहार आहे तो सुद्धा आपण सहजपणाने आत्मविश्वासाने आपल्या भाषेतून करू शकत नाही. आणि ही क्षमता कमी होण्याची कारणं काय आहेत? तर 1998 पासून आपल्याला माहिती आहे की दोन भाषा सुरू झालेल्या आहेत. म्हणजे त्याचा आणि कुठलीही भाषा धड न येण्याचा काय संबंध आहे हे तपासलंच पाहिजे. म्हणजे अनेक पालकांना आणि उत्साही लोकांना असं वाटतंय की नाही, हे यशस्वीच झालेलं आहे. यशस्वी झालं म्हणजे काय झालं? म्हणजे मुलं आता तरुण पिढी ही इंग्रजीला घाबरत नाही. घाबरत नाही म्हणजे काय, तर ती इंग्रजी सिनेमे, सिरियल, चॅनल हे बघायला लागलेली आहे. त्याच्या पलीकडे काय आहे? कंटेंट रायटर हा शब्द लोकप्रिय आहे. काय प्रकारचा कंटेंट निर्माण होतो आहे इंग्रजीतून तरी? त्यात काही सकस असं आहे का काय आहे, टिकाऊ काही आहे का? मराठीतून काय आहे याच्याविषयी आपण तपासणी करू शकतो की चार तुम्ही सर्च दिलेत की एकच परिच्छेद चार ठिकाणी चार वेगवेगळ्या साईट्सवर आपल्याला कॉपी पेस्ट करून पुढे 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 गेलेला दिसतो. त्यात चुका कशा असतात हा तुम्हाला स्वतंत्रच भाग, तो पुढे राहतो. म्हणजे मराठीतल्या आशय निर्मितीचीही स्थिती तीच आहे, इंग्रजीतल्या आशय निर्मितीची स्थिती तीच आहे. आणि तरीही आपण म्हणतो आहोत की इंग्रजी आणि मराठी या दोन्ही भाषा शिकवण्याचं जे आपलं ध्येय होतं हे यशस्वी झालेलं आहे, किंवा ते धोरण यशस्वी झालं, मग तीन भाषा यशस्वी न व्हायला काय झालं? किती गफलत होते आहे. मुळामध्ये हे कुठलीही व्यक्ती म्हणजे कुठलंही मूल कितीही भाषा शिकू शकतं, ते वेगळ्या परिस्थितीत, वेगळ्या टप्प्यावरती वयाच्या. आपण पहिलीपासूनचा विचार करतो आहोत, जिथे औपचारिक भाषा व्यवहार शिकवणं, ज्याच्यामध्ये लेखन वाचनाचं कौशल्य आत्मसात होणं, औपचारिक ज्याला आपण भाषा म्हणतो ती आत्मसात होणं हे महत्त्वाचं आहे. औपचारिक भाषा व्यवहार म्हणजे काय, तर सर्व समाजात वावरताना काही एक विशिष्ट अशा पद्धतीनं आपण विशिष्ट गोष्टी सांगत असतो, बोलत असतो, लिहित असतो. म्हणजे एखादा 3-4 वर्षाचा तरुण तुम्ही कुठे राहता याचं उत्तर झाडाखाली असं देतं, कारण त्याला अशा फांद्या छपरावरती आलेल्या दिसत असतात, त्याच्या दृष्टीने उत्तर खरं असतं. तो भाषा व्यवहार त्याच्या दृष्टीने अगदी योग्य असतो. औपचारिक व्यवहारात त्याला हे शिकावं लागतं की कुठे राहता याचं उत्तर झाडाखाली रस्त्यावर असं चालत नाही. तिथे आपल्याला काय घर नंबर, गल्ली काय, सोसायटी काय ते काही असेल ते विशिष्ट क्रमात द्यावं लागतं. त्याला त्या संकल्पना, जसं सर म्हणाले तसं त्या संकल्पना कळाव्या लागतात, समजावून घ्याव्या लागतात. परिस्थिती अशी आहे की पूर्वी काही काळापर्यंत अशी स्थिती होती की लहान मुलांचं जीवन आजच्यापेक्षा खूप मोकळं होतं. म्हणजे आज मुलं वाहनात बसतात आणि शाळेत जातात, शाळेतून पुन्हा घरी येतात. पूर्वीसारखी ती फिरत फिरत आपली गावाला वेढा घालून आपल्या मनानुसार इकडं तिकडं वाटा धुंडाळत शाळेत गेलेली आहेत आणि शाळेत जाता जाता काय काय ऐकतायत, भांडणं कशी चालली आहेत ते बघत बसलेली आहेत वगैरे असलं काही होत नाही. ते बघणं फार उत्तम असं मला म्हणायचं नाही, मला त्यातून जो काही एक वैविध्यपूर्ण भाषिक अनुभव त्यांना मिळायचा त्याच्याकडे लक्ष वेधायचं आहे की रोज त्यांच्या कानावरती निराळा भाषिक अनुभव पडायचा, अभिव्यक्तीचं वेगळं रूप त्यांच्या कानावरती पडायचं. त्याच्यामुळे शाळेत जाण्यापूर्वी किंवा शाळेबाहेर सुद्धा त्यांचा भाषिक अनुभव खूप समृद्ध व्हायचा. आता ती संधी कमी झालेली आहे, तो भाषिक अवकाश खूप संकुचित झालेला आहे आणि ह्याची आपल्या शिक्षण व्यवस्थेनं घ्यावी तेवढी दखल घेतली नाही, आपल्या हे लक्षात आलं नाही. दुसरी गोष्ट ही सुद्धा आहे की पूर्वीसारखा विद्यार्थी वर्ग HTC राहिला नाही, म्हणजे ते 60 नंतरच व्हायला लागले. वेगवेगळ्या समाजगटातले विद्यार्थी यायला लागल्यानंतर त्यांच्या बोलीभाषा घेऊन ते आले आणि त्यांच्यासमोर त्या बोलीभाषा आणि प्रमाण भाषा यांच्या काय म्हणू, यांच्याशी जुळवून घेण्याचे जे काही प्रश्न होते त्याची दखलही आपण नीट प्रकारे घेतली नाही. अजिबात घेतली गेली नाही असं मी म्हणत नाही, कारण मराठी अभ्यास परिषदेच्याच आधीच्या पिढीतल्या सदस्यांनी, केळकर सरांनी वगैरे त्याच्याविषयी प्रयत्न केलेले होते, कालेलकरांनी काही त्याच्याविषयी म्हटलेलं होतं. त्याच्यामुळे या लोकांनी बोलीभाषेचं महत्त्व सांगितलेलं होतं, बोलीभाषेतून पाठ्यपुस्तकं व्हावीत वगैरे अशा तऱ्हेची धडपड केलेली होती. पण तेव्हाच्या यंत्रणेनं द्यावा तेवढा प्रतिसाद दिला नाही, राजकीय नेतृत्वाने काही अडथळे आणले आणि परिणामी काय की तो प्रयत्न अयशस्वी झाला. आज वेगळ्या तऱ्हेनं ते प्रयत्न चालू आहेत, पण ते आधी व्हायला हवे होते आणि जास्त चांगल्या प्रकाराने व्हायला हवे होते. म्हणजे हे जे काही प्रमाण भाषेचं स्थान आहे ते स्थान आपण नीट लक्षात घेतलेलं नाही वेगवेगळ्या कारणाने. म्हणजे बोलीभाषांच्या अस्मिता ही स्वाभाविक गोष्ट आहे, पाठ्यपुस्तकांमध्ये बोलीभाषांचे नमुने यावेत हे स्वाभाविक आहे, योग्य आहे. पण त्याचबरोबर महाराष्ट्राची म्हणून जी काही एक आपण परंपरा सांगतो आहोत, एक वैचारिक धागा सांगत आलेलो आहोत वारंवार विविध प्रवाहांचा, नाही तर एकीकडे महानुभाव साहित्याचा आपण सांगतो, दुसरीकडे संप्रदायाने काय प्रबोधन केलं किंवा काय त्याचं सांगतो, आधुनिक काळातल्या प्रबोधनाचं सांगतो. यातलं आजच्या मुलांना काय वाचता येतं आणि तिथं अडथळे काय आहेत, तर हा भाषेचा अडथळा इथं त्यांना मोठ्या प्रमाणावरती जाणवतो. त्यांना हे शब्द समृद्ध कसे होतील, गुंतागुंतीची जी काही वाक्यरचना होते आहे ती त्यांना कशी समजावून देता येईल, याच्यासाठीचे प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की याला वेळ द्यावा लागतो. तो जो लेखन वाचनासाठी वेळ द्यावा लागतो पुरेसा, तो आपण हिशोबातच धरत नाही. आपण कुठेतरी काय मराठीला 6 तास, इंग्रजीला 5 तास किंवा काय ते काही कोष्टक आपण करून ठेवलेलं आहे ते घट्ट धरून बसलेलो आहोत. त्याच कोष्टकात हिंदीसुद्धा आपल्याला बसवायची आहे आणि पुन्हा वरती आपण अपेक्षा अशा करतो आहोत की दुसरीपर्यंत त्या तिन्ही भाषांमध्ये आपल्या लेखन वाचनामध्ये ती मुलं सक्षम झालेली दिसावीत. ही अपेक्षा जी आहे त्याच्यामधून ही परिस्थिती आणखी गंभीर होण्याशिवाय निराळ काही होईल अशातला भाग नाही. त्याच्यामुळे हे अशा तऱ्हेचे प्रस्ताव जे येत आहेत त्याला विरोध करणं याच्याशिवाय दुसरा मार्गच नाही. किती भाषा शिकाव्यात याच्यावरती आपल्या महाराष्ट्रामध्ये वाद व्हायचं काहीच कारण नाही. याचं कारण असं की तुम्ही एक 2-3 पिढ्या मागची नावं जर पाहिली विद्वानांची तर 7-7 8-8 भाषा येत होत्या अशा आपल्याला लोक सापडत आहेत. हरिभाऊ आपटे जर्मन भाषेवरती प्रभुत्व होतं. वा. गो. परांजपेंनी जो झूल ब्लोकच्या ग्रंथाचा अनुवाद केला तो इंग्रजी अनुवादापेक्षा सरस आहे असं अभ्यासक आपल्याला सांगतायत. हे त्या भाषांवरच्या प्रभुत्वाशिवाय शक्य झालेलं नाही. पण त्या भाषांवरती प्रभुत्व त्यांना मिळवता आलं याचं कारण त्यांनी त्यांच्या प्रथम भाषेवरती घट्ट प्रभुत्व मिळवलेलं होतं, ती पकड उत्तम होती. जेव्हा त्या लहान मुलाच्या मनामध्ये ती पहिली भाषेची चौकट घडत जाते, जेव्हा त्याचा बौद्धिक मानसिक विकास एकीकडे होत असतो, म्हणजे होतं काय लक्षात घ्या की जन्माच्या पहिल्या दिवसापासून एकीकडे मेंदूचाही विकास होत असतो, एकीकडे सगळ्या अनुभवांमधून भाषेचाही विकास होत असतो. मॅडम त्याच्याविषयी आणखी खूप बोलतील, तो काही मुख्य अभ्यासाचा विषय नाही. पण मुद्दा काय आहे की ही चौकट जी आहे ती तितकी आत्मसात होणं आणि पुढे योग्य वेळेलाच ती दृढ होणं, तिचा अधिकाधिक विस्तार होणं, याच्यासाठी त्यांना मार्गदर्शन दिलं पाहिजे, सराव दिला पाहिजे आणि त्याच्यासाठी खरोखरीच प्रामाणिक प्रयत्न झाले पाहिजे. म्हणजे आता प्रामाणिक प्रयत्न असं म्हणताना मी हे मुद्दाम म्हणते आहे, कारण अलीकडच्या काळात आपण नोंदी करण्यावरती, पुरावे निर्माण करण्यावरती जास्त भर द्यायला लागलेलो आहोत. म्हणजे इतक्या जणांनी पुस्तकं वाचली वाचन प्रेरणा दिनाच्या दिवशी, कशावरून कशावरून आपल्याला माहिती आहे, पण इतके काय लाख म्हणा किंवा कितीही म्हणा, त्या सेल्फी कुठेतरी कुठल्या तरी याच्यावरती अपलोड झाल्या आणि वाचली पुस्तकं. हे अशा पद्धतीने जर आपण मूल्यमापन करणार असू तर ती गोष्ट घातक आहे. त्याच्यामुळे आपण काय करतो आहोत ते प्रामाणिकपणाने करणं आणि त्याचं वेळोवेळी मूल्यमापनही तितक्याच प्रामाणिकपणानं करणं ही आवश्यक गोष्ट आहे. आता ह्याच्यावरती बोलावं तेवढं थोडंच आहे खरं म्हणजे, आणि मला 50 मिनिटं सहज बोलायची सवय आहे, त्याच्यामुळे मी आता इथं थांबते. ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.